नमस्कार मित्रांनो, एकीकडे सरकारच्या वतीनं मराठा आंदोलकावरील सर्व गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलेलं असताना दुसरीकडे मात्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीतील पोलीस खात्यानं मराठा आंदोलकांना तडीपारीच्या नोटिसा दिलेल्या आहेत. यामागे नेमकी देवेंद्र फडणवीस यांची आणि सरकारची काय भूमिका आहे यावर manojjarange Patil यांनी आपली काय भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि परळीवरचा उतारा म्हणून देवेंद्र फडणवीस आणि सरकारनं आंतरवाली सराटीची निवड तर केलेली नाही ना, याविषयी आपण सविस्तर असं विवेचन करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकीकडे सरकारनं मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलेलं असताना दुसरीकडे मात्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीतील असलेलं पोलीस खातं हे मराठा आंदोलकांना तडीपारीच्या नोटिसा काढत आहे. यामागे नेमकं काय गणित आहे, काय रहस्य आहे, हे आता जाणून घेण्या घ्यायचं जर असेल आपल्याला तर आपल्याला थोडंसं पाठीमागे जावं लागतं आणि मग आपल्याला त्याची उकल होऊ शकते. म्हणजे निवडणूकपूर्व काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांची जी प्रतिमा होती ती प्रतिमा कशी होती? एक तर मराठ्यांचा द्वेष करणारा, मराठ्यांचा नंबर एकचा शत्रू, आणि दुसरी प्रतिमा त्यांची म्हणजे ओबीसी धार्जिणं नेतृत्व आणि ओबीसींचा जो तारणहार म्हणून त्यांची जी भूमिका होती ती भूमिका आपल्याला विचारात घ्यावी लागणार आहे. ओबीसींचा तारणहार ही जी भूमिका, ही जी प्रतिमा होती देवेंद्र फडणवीसांची निवडणूकपूर्व काळामध्ये, ती निवडणुका जिंकण्यापर्यंत फायद्याची होती. परंतु तीच प्रतिमा आता निवडून आल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर अडचणीची ठरू शकते याची जाणीव देवेंद्र फडणवीस आणि भाजपला होती. आणि मग आपल्याला कळेल की आधुनिक भगीरथ म्हणून ज्यांना आपण म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्यांचा उल्लेख आधुनिक भगीरथ म्हणून करतात त्या sureshdhas यांना राजकीय बळ का आणि कशामुळे मिळालं याची आपल्याला ओळख होईल, हे जाणून घेता येईल.
म्हणजे जर आता दोन महिने झालं सत्ता स्थापन होऊन, दोन महिन्यामध्ये सरकारची जी प्रतिमा म्हणजे देवेंद्र फडणवीसांची जी प्रतिमा होती, जी मराठा मराठा द्वेष्टा, मराठ्यांचा शत्रू म्हणून जी प्रतिमा होती, ती प्रतिमा कुठंतरी स्वच्छ करणं, कुठंतरी चांगल्या पद्धतीनं बांधणं हे देवेंद्र फडणवीसांसाठी अत्यावश्यक होऊन बसलेलं होतं. आणि मग हेच कार्य आपले आधुनिक भगीरथ sureshdhas यांनी ही कामगिरी अतिशय चोखपणे बजावली. निवडणूक पूर्व काळामध्ये सुद्धा अशी कामगिरी बजावण्याची जबाबदारी राणेंकडे देऊन पाहिली, ते जमलं नाही, ते जुळलंच नाही. दरेकरांनी प्रयत्न केला, जमलं नाही. शेलारांपासून प्रसाद लाडापर्यंत सर्वांनी असे प्रयत्न करून पाहिले, परंतु देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा कुणालाही चांगल्या पद्धतीने बांधता आली नाही. आणि तेच काम निवडणुका झाल्यानंतर, सरकार स्थापन झाल्यानंतर दोन महिन्यामध्ये sureshdhas यांनी लीलया पार पाडलेलं दिसून येतं. परंतु आता दोन महिन्यामध्ये जी देवेंद्र फडणवीसांची जी प्रतिमा मराठा म्हणून जी काही मराठ्याकडे मराठ्यांचा चांगला विचार करणारा म्हणून जी बांधण्यात आली होती ना, ती प्रतिमा कुठंतरी ओबीसींच्या मनामध्ये भय निर्माण करते की काय, अशी शंका देवेंद्र फडणवीसांना कदाचित आलेली असावी. आणि जर आता जर ओबीसी जर आपल्यापासून दूर जाणं म्हणजे मराठा जवळ करण्याच्या नादात ओबीसी जर हातचा सुटला तर ते भाजपच्या भविष्यासाठी चांगलं राहणार नाही आहे, याची शंका देवेंद्र फडणवीसांना आलेली असावी. म्हणून त्यांनी या मराठा आंदोलकांना तडीपारीच्या नोटिसा दिलेल्या असाव्यात. बघा, मी असं का म्हणतोय, मी असं बोलण्याचं धाडस का करतोय? मनोज दादा जरांगे पाटील काय म्हणाले की जर गुन्हेगारावर वाळूच्या, राखेच्या, अपहरण, हत्या, खंडणी असे कोणतेही गुन्हे असतील तर त्याला आमचा अजिबात विरोध नाही, आणि माझा बाप जरी चुकीचा असला आणि तरी त्याच्यावर जर गुन्हा दाखल होत असेल तर मी त्यांची बाजू घेणार नाही. एवढी रोखठोक भूमिका मनोज दादा जरांगे पाटील यांनी घेतलेली असताना मग मराठा आंदोलक म्हणूनच हे जे काही तडीपारीच्या नोटिसा या लोकांना काढल्या असतील तर यामागे नेमकं कारण काय?
तर कारण एवढंच आहे की ते कारण म्हणजे कुठेतरी ओबीसींना मी आणखीनही मराठ्यांची चांगली जिरवू शकतो, मराठ्यांना मी आणखीन चांगलं नियंत्रणात ठेवू शकतो, मी ओबीसींचा अजूनही तारणहार आहे, माझी भूमिका निवडणूक पूर्व काळामध्ये जी होती ती बदललेली नाही, हे दाखविण्याकरता कदाचित देवेंद्र फडणवीसांनी हे भूमिका, हे काम केलेलं असावं अशी शंका घेण्यासाठी वाव आहे. मग जर मनोजदादा जरांगे पाटील म्हणत असतील की गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे, ते वाळू माफिया पाहुणे रावळे म्हणून तुम्ही जर करत असाल, मराठा आंदोलक म्हणून अशा तडीपारीच्या नोटिसा जर काढल्या असतील, अशी शंका ज्यावेळी किंवा अशी खात्री ज्यावेळेस पटते ना दादांना, त्यावेळेस ते पुढे कोण आहे त्याचा विचारच करत नाहीत. ती किती उंचीचा आहे, किती मोठा आहे पुढे, तो जर चूक वागत असेल ना तर त्या माणसाचा कुठेही विचार न करणारे मनोजदादा जरांगे पाटील. मग ते एकदा खवळले, आक्रमकते ना, ते त्यांनी त्यांची जी भूमिका मांडली ना या विषयावर, ते म्हणाले गोड बोलून डाव टाकू नका, आम्ही सोडणार नाही, मराठ्यांची लेकरं रस्त्यावर फिरू देणार नाहीत. आणि हे म्हणजे माझं तोंड गप्प बंद करण्याकरिता योजिलेलं षडयंत्र आहे. आणि जशा danananjaymunde यांच्याकडं टोळ्या आहेत, अगदी तशाच टोळ्या ह्या देवेंद्र फडणवीसांकडे आहेत. तेव्हा सांभाळून आणि तुम्ही मराठ्यांच्या नादाला लागू नका. तुम्ही तुमच्या आनंदावर आम्ही विरजण टाकू शकतो, तुमचा कार्यक्रम लावू शकतो, या शब्दामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस आणि सरकारला निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. आणि हा इशारा देत असताना ते आधुनिक भगीरथ sureshdhas यांचा नामोल्लेख करायला विसरलेले नाही. मनोज दादा म्हणतात एकीकडे sureshdhas आम्हाला हे गुन्हे मागे घेऊ ही आश्वासनं देत आहेत आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांना तडीपारीच्या नोटिसा काढतायत. हे पाहुणे रावळे म्हणून माझं तोंड बंद करायच्यासाठी जर हे करत असतील ना तर तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाहीत, असा कडक निर्वाणीचा इशारा त्यांनी सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना दिलेला आहे.
मग यावरून म्हणजे हे जे काही इशारा दिला आणि ही जी काही तडीपारीच्या नोटिसा काढलेल्या आहेत, म्हणजे सरकार स्थापन झाल्यापासून परळी जी काही मुख्य झोतामध्ये होती आणि त्या माध्यमातून ओबीसी कुठंतरी ओबीसीमध्ये कुजबूज वाढू लागली होती की देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धसांना दिलेलं बळ हे ओबीसींच्या विरोधातील आहे, असं दा नसलं तरी दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि असं परसेप्शन समाजामध्ये जाणं देवेंद्र फडणवीसांना कुठंतरी धोकादायक वाटलं आणि म्हणून त्यांनी या परळीवरच्या जो उतारा म्हणून आंतरवाली सराटीच्या आंदोलकांना तडीपारीच्या नोटिसा काढलेल्या असाव्यात. जर खरोखर यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आलेली आहे की त्यांचे मेहुणे आहेत म्हणून त्यांना तडीपारीची नोटीस काढलेली नाही, आणि हेच तर मनोज दादा पण म्हणतायत. गृहमंत्रीजी आपण लक्षात घ्या, मनोज दादा जरांगे पाटील सुद्धा हेच म्हणतायत की पाहुणे रावळे म्हणून नोटिसा नाही, तुम्ही मराठा आंदोलक म्हणून यवतमाळच्या महिला असतील, वाघोलीच्या महिला असतील, बीडमध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत हे जर विनाकारण तुम्ही त्यांना नोटिसा काढणार असाल, मराठा आंदोलक म्हणून काढणार असाल, तिथं आमचा आक्षेप आहे. आणि जर तुम्ही कुणी खंडणी मागतंय, कुणी गुन्हे करतंय, कुणी हत्या करतंय, अशा वाळू माफिया जे आहेत यांना आमचं संरक्षणच नाही. परंतु मराठा आंदोलक म्हणून जे पोलीस प्रशासनानं कारवाईचा बडगा उगारलेला आहे ना, त्या विरोधामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि मग खरोखर हे ओबीसींना चुचकारण्यासाठी, ओबीसींना मीच तसाच आहे, निवडणूक पूर्व काळामध्ये जसा ओबीसींचा होतो तसाच आहे हे दाखविण्याकरता मराठा आंदोलकांवरती तडीपारीच्या नोटिसा काढलेल्या असाव्यात काय? आणि मराठ्यांना आणखीन मीच मराठ्यांना चांगल्या पद्धतीने नियंत्रणात ठेवू शकतो, ओबीसींचा तारणहार मीच आहे. आणि दुसरीकडे sureshdhas यांच्या माध्यमातून मराठ्यांना जो न्याय दिला जाणार आहे तो न्याय sureshdhas यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसच देऊ शकतात. हे जे मराठा ओबीसी यांची एक संघपणे म्हणजे व ते देवेंद्र फडणवीस हे दोघांमध्ये एक सुवर्ण मध्य साधण्याचा प्रयत्न करतात का? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.